युवा शेतकरी, निसर्ग पर्यटन व्यावसायिक, संशोधक असे एक ना अनेक पैलू एकाच ठिकाणी असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यात गुहागर तालुक्यातले सचिन कारेकर. सचिन कारेकर यांनी गुहागरमध्ये गारवा कृषी पर्यटन केंद्र उभं करून पर्यटकांना निसर्ग पर्यटनाचा मनमुराद आनंद लुटण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. निसर्ग पर्यटनासोबतच घरच्या जेवणाचा आणि कोकणी खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत सर्व सोयींनी युक्त असे रूम्स तयार करून पर्यटकांची राहण्याची आणि जेवणाची सोय या कृषी पर्यटन केंद्रात करण्यात आली आहे. सचिन कारेकर यांच्या गारवा कृषी पर्यटन केंद्रात फेरफटका मारत असताना नाना विविध प्रकारची फुलं देखील पाहायला मिळतात. या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना पक्षी निरीक्षणाची सफरसुद्धा घडवली जाते. उन्हाळी आणि पावसाळी हंगामात विविध प्रकारचे पक्षी या ठिकाणी पर्यटकांना निहाळता येतात. एवढंच नाही तर सचिन कारेकर यांनी हळद लागवडीमध्ये क्रांती केली आहे. कोकणसाठी SK4 या हळदीच्या बियाण्याचं संशोधन त्यांनी केलंय. सचिन कारेकर यांचा राष्ट्रपतींकडून विशेष सन्मान आणि पुरस्कार देऊन गौरव सुद्धा करण्यात आलाय. संजय यादवराव यांच्या समृद्ध कोकणच्या चळवळीशी जोडलं गेलेलं हे व्यक्तिमत्व आजच्या घडीला यशाच्या शिखरावर आहे.
नमस्कार, मी सचिन कमळाकर कारेकर, राहणार आबलोली, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी. मी आबलोली या छोट्याशा खेडेगावामध्ये गारवा कृषी पर्यटन सुरू केलं. गारवा म्हणजे गावातील रम्य वातावरण, अर्थात गारवा. हे गारवा सुरू करताना मला ज्यांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं ते मामाचं गाव समीर साळवी आणि त्यांच्या माध्यमातून ओळख झालेले माननीय संजय यादवराव साहेब. संजय यादवराव साहेब यांच्या शुभहस्ते 16 मे जागतिक कृषी पर्यटन दिन 2010 साली उद्घाटन करून ही गारव्याची मुहूर्तमेढ रोवली आणि मी आज गेली 15 वर्ष हा व्यवसाय यशस्वीरित्या करत आहे. माझा इथे व्यवसाय करण्याचा मेन जर USP असेल तर माझ्याकडे येणारे टुरिस्ट किंवा पर्यटक जे आमचे पाहुणे आहेत ते बर्ड वॉचिंगसाठी, नेचर ट्रेलसाठी माझ्याकडे येतात आणि इथे येऊन 2-3 दिवस राहून आमचा पाहुणचार, घरगुती कोकणी पदार्थ त्याचा आस्वाद घेऊन आणि थोडंसं आराम करून रिलॅक्स होऊन ते पुन्हा त्यांच्या परत राहत्या ठिकाणी जातात. त्यामुळे हा व्यवसाय करताना खूपच आनंद मिळतो आणि कोकणात राहून आपण काहीतरी व्यवसाय आपण करतोय, आपल्या गरजा पूर्ण करतोय, आपल्या माध्यमातून आपण एक दोन लोकांसाठी रोजगार निर्मिती करतो, याचा खरोखरच आनंद मला अतिशय आहे. दुसरं सांगायचं झालं तर माझी 2010पासून जर प्रगती जी झाली त्यामध्ये मोठा वाटा कोकण प्रतिष्ठानचाही आहे, कारण कोकण भूमी प्रतिष्ठानची वेळोवेळी मिळणारं मार्गदर्शन, त्यांच्या कार्यक्रमात येणारे वेगवेगळे वक्ते, त्यांचं मार्गदर्शन हे मोलाचं ठरलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाच्या नुसारच मी माझी प्रगती करत गेलो आणि मी आत्तापर्यंत इथे जो उभा आहे त्यामध्ये मी सिंहाचा वाटा म्हणेल कोकण भूमी प्रतिष्ठान अर्थात संजय यादवराव साहेब यांचाही आहे. संजय यादवराव साहेबांचं वेळोवेळी मार्गदर्शन असतं, कौतुकाची थाप असते पाठीवर, तसंच आपण केलेल्या कामाचा वेळोवेळी त्यांनी सत्कार करून म्हणजे आणखीन आपल्याला काम करण्यासाठी नवी उमेद, नवी ताकद दिलेली आहे. त्यामुळे सुद्धा आम्ही इथपर्यंत आज पोहोचू शकलो आहे. कोकण भूमी प्रतिष्ठानचा आता आज 25वा वर्धापन दिन आहे, तसंच माननीय संजय यादवराव साहेब यांचा वाढदिवस आहे. त्या दोन्हीसाठी मी माझ्याकडून शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
सर, कोकण टुरिझम क्लब जो आपण सुरू केलेला आहे, या क्लबची नेमकी ध्येय धोरणं काय, नेमकी उद्देश काय, काय सांगा?
कोकणामध्ये लाखो रोजगार निर्माण करायचे असतील तर सर्वात महत्त्वाचा विषय भविष्यातला आहे पर्यटन. जसं हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये 1 ते 10 अमिताभ बच्चन आणि मग 11पासून बाकीच्यांचे नंबर सुरू होतात. कोकणाच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये 1 ते 10 पर्यटन आणि मग बाकीचे विषय, इतकं पर्यटनाला महत्त्व आहे. आणि म्हणून ही इकॉनॉमी आज अगदी रॉ आहे, आज अगदी चुकीच्या पद्धतीने कामं चालली आहेत. पण पुढच्या काळामध्ये टुरिझम हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं आणि कोकणातलं पर्यटन हे केवळ राहणे, जेवणे, निसर्ग, समुद्र, सह्याद्री, धबधबे असं नाही आहे. हे सगळं कॅलिफोर्नियामध्ये आहे, ते कोकणात आहे. पण कोकणात अजून काही गोष्टी आहेत ज्या त्या पर्यटनाच्या कोर व्हॅल्यूज असायला पाहिजेत. या देशाला ज्यांनी स्वराज्य मिळवून दिलं ते छत्रपती शिवरायांचा संपूर्ण इतिहास हा कोकणातल्या दऱ्याखोऱ्यांमध्ये झालेला आहे. कोकणाला परशुराम भूमी आहे, म्हणजे 10,000 वर्षाचा ज्ञात इतिहास आहे. कोकणातल्या गावागावांमध्ये या लोककला, ही संस्कृती, ही समृद्ध जगण्याची पद्धत, कोकणातली मंदिरं, कोकणातल्या पुरातन वास्तू, त्यामुळे आपल्याला आधुनिक पर्यटन हवं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला शाश्वत पर्यटन, सांस्कृतिक पर्यटन, ग्रामीण पर्यटन, cultural tourism, folk tourism, nature tourism, bird watching, adventure tourism, ऐतिहासिक पर्यटन, प्रेरणादायी पर्यटन असे असंख्य पर्यटनाचे प्रकार आपल्याला विकसित करता येतील. त्यामुळे एका बाजूने आपल्याला चांगली हॉटेल्स, चांगले रिसॉर्ट, 5 स्टार्स, 4 स्टार्स, त्याच्याबरोबर चांगले होमस्टे, चांगले ॲग्रो टुरिझमचे सेंटर्स किंवा चांगले व्हिलेज टुरिझमचे सेंटर्स, अशा अनेक इन्फ्रास्ट्रक्चर करायचे आहेत. आणि दुसऱ्या बाजूने कोकणाची संस्कृती, कोकणातला निसर्ग, कोकणातला सह्याद्री, कोकणातलं समृद्ध मरीन लाईफ हे सगळं जगासमोर शोकेस करणारं वेगवेगळ्या थीम पार्क्स करायच्या आणि असे लाखो उद्योग आपल्याला पर्यटनातून कोकणात निर्माण करायचे आहेत. माझा असा विश्वास आहे की 1 लाख कोटीची इकॉनॉमी फक्त पर्यटन, फुकेतसारखं अर्ध्या मालवण एवढं फुकेत याची 25,000 कोटीची इकॉनॉमी आहे. गुगलवर जाऊन चेक करा. जर फक्त मालवण तालुक्याची किती होऊ शकते कल्पना करा. मग वेंगुर्ला तितकंच सुंदर आहे, देवगड तेवढंच सुंदर आहे, दापोली, गुहागर, श्रीवर्धन, अलिबाग, डहाणू, केळवा माहीम, एक एक कोकणातला तालुका, एक एक गाव आणि हे सगळं व्हिजन घेऊन हा क्लब काम करणार आहे. यात हजारो उद्योजक निर्माण करणे, या उद्योजकांची सांगड घालणे, या उद्योजकांच्या मार्केटिंगसाठी ओयो वगैरे छोटे ब्रँड्स आहेत, पण कोकणचे ग्लोबल कोकणचा टुरिझमचा एक मोठा आंतरराष्ट्रीय ब्रँड विकसित करणं, या सगळ्या पर्यटनवाल्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचं नॉलेज मिळण्यासाठी त्यांची प्रशिक्षणाची व्यवस्था, त्यांचं एक्सपोजर, त्यांना जगभर फिरवून आणणं, या सगळ्या विषयांवरती काम आपला कोकणचा टुरिझम क्लब करणार आहे.